नमस्कार मित्रमैत्रिणींनो, SK book summary या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महान लेखक नेपोलियन हिल यांच्या थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकाचे क्रमशः व्हिडिओ चॅप्टर्स मराठीमध्ये तुम्ही पाहत आहात आणि मी याचे टायटल नक्की फरक पडत आहे असे दिले आहे, कारण मला आशा आहे की हे पुस्तक तुम्हाला खरोखरच आवडले असेल आणि प्रत्येकाच्या जीवनात सकारात्मक परिणाम करणारे अशा प्रकारचे पुस्तकेच असतात. तर मित्रांनो, अशा सर्व पुस्तकांबद्दल अजून खूप तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते, परंतु त्याचा स्वतंत्र चॅप्टर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तोपर्यंत ह्या थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकाचे व्हिडिओ चॅप्टर्स तुम्हाला कसे वाटले याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. आणि चाप्टर नंबर 7ला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि श्रीमंत बनण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया. चाप्टर नंबर 7, Autosuggestion, subconscious माइंडला इन्फ्लुएन्स करण्याचा एक मार्ग आणि श्रीमंत होण्याकडे जाणारे तिसरे पाऊल. आपल्या पाचही इंद्रियाच्या माध्यमातून मनात ज्या संवेदना पोहोचतात आणि ज्याच्या मदतीने आपण स्वतःला व्यवस्थापित किंवा नियंत्रित करतो त्यालाच Autosuggestion म्हणतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर Autosuggestion म्हणजे स्वतःलाच दिलेला सल्ला. आपले subconscious mind आणि conscious mind, ज्याला लॉजिकल माइंड असेही म्हणतात, यांच्या दरम्यान संवाद साधणारे एजन्सीचे काम करते. Autosuggestionच्या प्रिन्सिपलद्वारे आपण ज्या स्ट्रॉंग विचारांना कॉन्शियस माइंडमध्ये थांबण्याची परवानगी देतो, म्हणजे हे विचार पॉझिटिव्ह असोत किंवा मग निगेटिव्ह, ते विचार पुढे subconscious mind पोहोचतात. कुठलाही विचार Autosuggestionच्या मदतीशिवाय subconscious mind पोहोचू शकत नाही. विश्वातून कुठलाही विचार जो पाचही इंद्रियाच्या द्वारे तुमच्या conscious mind येतो, तो विचार तुमचे अनुभव पाहून तिथेच थांबू शकतो किंवा subconscious mind कडे पास होऊ शकतो. विचारांना आत जाण्याची परवानगी देताना conscious mind हा बाहेर बसलेल्या एखाद्या गार्डसारखी भूमिका निभावत असतो. निसर्गाने आपल्याला अशी रचनाच दिलेली आहे की आपण आपल्या विचारांवर पूर्ण नियंत्रण ठेवू शकतो. आपण कोणता विचार subconscious mind मध्ये जाऊ द्यायचा आणि कोणता थांबवायचा हे आपण ठरवू शकतो. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण हे सामर्थ्य नेहमीच वापरतो. बहुतांश लोक हे सामर्थ्य कधीच वापरत नाहीत आणि म्हणूनच बहुतांश लोक आपले आयुष्य गरिबीत घालवतात. या अगोदरच्या चॅप्टरमध्ये सांगितल्याप्रमाणे subconscious mind हा एखाद्या बागेसारखा आहे, म्हणजे जसे बीज पेराल तसेच झाडे उगवतील. Autosuggestion ही एक नियंत्रणाची यंत्रणा आहे ज्याद्वारे तुम्ही या फलदायी बागेत म्हणजे subconscious mind मध्ये क्रिएटिव्ह किंवा धोकादायक विचार पाठवू शकता. दुसऱ्या चॅप्टरमध्ये 6 स्टेप्समध्ये शेवटच्या स्टेपमध्ये सांगितले आहे की तुमच्या पैशाबद्दलच्या इच्छा लिहिलेले ते स्टेटमेंट दिवसातून 2 वेळा वाचा. नुसते फक्त वाचूच नका, तर असे महसूस करा की तो पैसा तुम्हाला अगोदरच मिळाला आहे. असे केल्यामुळे तुम्ही तुमची इच्छा प्रबळ विश्वासासह subconscious mind मध्ये पोहोचवता.
हे असे सतत करत राहिल्यास subconscious mind तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये आणते जिथून तुम्ही तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष स्वरूप देऊ शकता. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा दुसऱ्या चॅप्टरमधील त्या 6 स्टेप्स पुन्हा मन लावून वाचा. त्यानंतर अध्याय 7 मध्ये दिलेल्या मास्टरमाइंड ग्रुपच्या ऑर्गनायझेशन विषयीच्या 4 इन्स्ट्रक्शन्स वाचा. या दोन्ही प्रकारच्या मार्गदर्शनांची तुलना केल्यावर तुम्हाला दिसेल की या सर्व सल्ल्यांच्या मुळाशी ऑटोसजेशनच्या प्रिन्सिपलचा वापर लपलेला आहे. यानंतर बघूया money consciousness म्हणजे पैशाबद्दलची जागरूकता. एक शब्द आहे money consciousness, ज्याचा अर्थ आहे पैशाच्या मागे वेड्यासारखे धावणे नाही, तर पैसा कमावण्याची तीव्र इच्छा असणे. ही मेंदूची एक अवस्था आहे ज्यामध्ये आपण स्वतःला अगोदरच श्रीमंत समजू लागतो. जेव्हा आपण मनी कॉन्शियस बनतो तेव्हा आपण खरोखरच पैसा कमावू शकतो. लक्षात ठेवा, तुमच्या इच्छेचे स्टेटमेंट मोठ्याने वाचण्यात काहीही अर्थ नाही जोपर्यंत त्या शब्दांमध्ये भावना मिसळलेल्या नसतील. तुम्ही ते लाख वेळा वाचले तरी भावना जोडल्या नाही तर तुम्हाला काहीच परिणाम मिळणार नाही. तुमचे subconscious mind फक्त त्या विचारावर काम करतो ज्यामध्ये भावना मिसळलेल्या असतात. हा इतका महत्त्वाचा नियम आहे की तो प्रत्येक अध्यायामध्ये पुन्हा पुन्हा सांगितला पाहिजे. याच गोष्टीचा अभाव असल्याने Autosuggestion वापरणारे बरेच लोक इच्छित परिणाम मिळवू शकत नाहीत. ज्या शब्दांमध्ये भावना नसतात ते सबकॉन्शियस माइंडवर काहीही परिणाम करू शकत नाही. तुम्ही कधीच अपेक्षित परिणाम मिळवू शकणार नाही जोपर्यंत विश्वासाने भरलेल्या भावनिक विचारांना सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोहोचवत नाही. पहिल्यांदा असे करण्याचा प्रयत्न करताना तुम्हाला त्या विचारांमध्ये भावना मिसळता आली नाही तरी निराश होऊ नका, कारण लक्षात ठेवा, असा कोणताही नियम नाही जो किंमत न देता तुम्हाला परिणाम देईल. सबकॉन्शियस माइंडला प्रभावित करण्याची क्षमता विकसित करण्यासाठी किंमत चुकवावी लागते. या क्षमतेची किंमत म्हणजे दिलेले नियम प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितपणे पाळणे. फक्त तुम्ही, होय, फक्त तुम्हीच हा निर्णय घेऊ शकता की तुम्ही घेत असलेली मेहनत आणि किंमत money consciousness मिळवण्यासाठी योग्य आहे की नाही. Autosuggestion अंमलात आणण्याची क्षमता. Autosuggestion किती प्रभावी होईल हे तुम्ही तुमच्या इच्छेवर आणि किती एकाग्रता ठेवता यावर अवलंबून आहे. तुमची इच्छा स्ट्रॉंग इच्छा म्हणजे burning desire झाली पाहिजे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या चॅप्टरमधील 6 नियमांचा वापर सुरू करता तेव्हा कॉन्सन्ट्रेशनच्या प्रिन्सिपलचा वापर करणे आवश्यक आहे. इथे कॉन्सन्ट्रेशन वापरण्यासाठी एक उत्तम सूचना दिली आहे. 6 नियमातील पहिला नियम सांगतो, आपल्या मनात एक स्पष्ट आणि ठरलेली रक्कम ठरवा. यामध्ये तुमच्या विचारांना एका ठरलेल्या रकमेवर फोकस करण्याचे निर्देश दिले आहेत. डोळे बंद करा आणि पूर्ण एकाग्रतेने त्या रकमेवर लक्ष ठेवा. दररोज असे करा जोपर्यंत ती रक्कम तुमच्याकडे प्रत्यक्ष येत नाही. जेव्हा तुम्ही असा विश्वास ठेवून दररोज या प्रक्रियेचा सराव कराल. या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा नियम सांगितला जात आहे. subconscious mind फक्त त्या आदेशांना स्वीकारतो आणि त्यानुसार काम करतो जे पूर्ण विश्वासाने दिले जातात. हे आदेश पुन्हा पुन्हा सांगावे लागतात, तेव्हाच subconscious mind त्यांना मानू लागतो. तुम्ही या स्टेटमेंटवर विश्वास ठेवा की तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला योग्य पद्धतीने फसवत आहात. पण हे फसवणे म्हणजेच त्याला विश्वास देणे आहे, कारण तुम्ही ज्या संपत्तीची कल्पना करत आहात ती संपत्ती खरोखर तुमचीच वाट पाहत आहे. यानंतर तुमच्या subconscious mind चे काम म्हणजे ती संपत्ती मिळवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष मार्ग दाखवणे. प्लॅन येईपर्यंत वाट पाहत बसू नका. तुम्हाला तुमच्या सेवांच्या किंवा उत्पादनांच्या बदल्यात जी संपत्ती हवी आहे ती मिळवण्यासाठी कोणता परफेक्ट प्लॅन अगोदरच मिळेल याची वाट पाहू नका. त्याऐवजी स्वतःला त्या पैशाचा मालक समजा. आत्ताच आणि या दरम्यान विश्वास ठेवा की subconscious mind तुम्हाला योग्य प्लॅन, योग्य मार्ग, योग्य कल्पना स्वतःच सांगेल. हे प्लॅन तुमच्याकडे कसे येतील? ते सिक्स्थ सेन्सद्वारे प्रेरणा म्हणजे इन्स्पिरेशन म्हणून अचानक सुचलेल्या कल्पनेच्या रूपामध्ये. जेव्हा हे संकेत किंवा प्लॅन येतील तेव्हा त्यावर तात्काळ काम सुरू करा. त्यांचा मान ठेवा आणि लगेच कृतीमध्ये आणा. 6 स्टेप्समधील चौथी स्टेप, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी एक ठाम आणि स्पष्ट प्लॅन तयार करा आणि तो तात्काळ ॲक्शनमध्ये आणा. हा नियम तुम्हाला वर सांगितलेल्या पद्धतीनुसार पाळायचा आहे. जेव्हा तुम्ही इच्छेचे रूपांतर करून पैसा कमावण्याचा प्लॅन तयार करता तेव्हा तुमच्या लॉजिकवर पूर्णपणे अवलंबून राहू नका, कारण तुमची लॉजिकल क्षमता कधीकधी सुस्त असू शकते आणि ती 100% फॉलो केली तर ती तुम्हाला निराशा देखील करू शकते. कल्पना हीच शक्ती आहे. जेव्हा तुम्ही ज्या संपत्तीचे स्वप्न पाहत आहात ते स्वतःच्या कल्पनेत स्पष्टपणे पाहता तेव्हा डोळे मिटा आणि स्वतःला ते उत्पादन किंवा सेवा देताना पहा ज्याच्या बदल्यात तुम्ही ती संपत्ती मिळवणार आहात. हे खूपच महत्त्वाचे आहे. conscious mind ला प्रेरित करण्याचे सर्व स्टेप्स तुम्ही हे पुस्तक वाचत आहात याचा अर्थ तुमच्यामध्ये ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा आहे. यावरून हेही स्पष्ट होते की तुम्ही या विषयाचे विद्यार्थी आहात. जर तुम्ही फक्त विद्यार्थी असाल तर तुम्ही खूप काही शिकू शकता, पण त्यासाठी तुम्हाला विनम्रता शिकावी लागेल. जर तुम्ही काही सूचनांचे पालन केले आणि काहीकडे दुर्लक्ष केले तर कदाचित तुम्हाला समाधानकारक परिणाम मिळणार नाही. त्यामुळे सर्व सूचनांचे पूर्ण विश्वासाने पालन करणे आवश्यक आहे. दुसऱ्या चॅप्टरमध्ये दिलेल्या 6 स्टेप्स संदर्भातील 6 सूचनांचा इथे संक्षिप्त आढावा दिला जाईल आणि त्या या अध्यायामधील प्रिन्सिपल सोबत जोडून समजावून सांगितल्या जातील. पहिली स्टेप, एखाद्या शांत जागी जा जिथे कोणताही व्यत्यय नसेल. डोळे बंद करा आणि तुम्हाला ज्या संपत्तीची इच्छा आहे तिच्याबद्दल लिहिलेल्या ओळी मोठ्याने म्हणा. पुन्हा पुन्हा म्हणा, जेणेकरून तुमचे शब्द तुम्हालाच ऐकू येतील. त्यामध्ये पुढील गोष्टी स्पष्ट असाव्यात, म्हणजे तुम्ही किती संपत्ती मिळवू इच्छिता आणि ती कधीपर्यंत तुम्हाला ती मिळवायची आहे आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारची सेवा किंवा उत्पादन देणार आहात. या सूचनांचे पालन केल्यास तुम्हाला असे जाणवेल की तुम्ही अगोदरच त्या संपत्तीचे मालक आहात. समजा तुम्हाला आजपासून 5 वर्षांनी जानेवारी महिन्यात $1 लाख कमवायचे आहेत आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही सेल्समन म्हणून तुमची वैयक्तिक सेवा देणार आहात. तर तुमचे ध्येय म्हणजे गोल स्टेटमेंट असे असावे: 1 जानेवारी 2029 पर्यंत माझ्याकडे $1 लाख असतील, जे या कालावधीत वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या रकमेच्या स्वरूपात मला मिळतील. या पैशाच्या बदल्यात मी, म्हणजे या ठिकाणी सेवेचे स्वरूप किंवा उत्पादनाचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे, यासाठी सेल्समन म्हणून माझ्या सर्वोत्तम क्षमतेनुसार सेवा देईन. शक्य तितक्या जास्त प्रमाणात आणि सर्वोत्तम गुणवत्तेसह. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्याकडे ही रक्कम असेल. माझा विश्वास इतका दृढ आहे की मी तो पैसा आत्ताच डोळ्यासमोर आणू शकतो, हाताने स्पर्श करू शकतो. तो पैसा माझी वाट पाहत आहे आणि ज्या प्रमाणात मी सेवा देईन त्याच प्रमाणात तो माझ्याकडे येईल. मी त्या प्लॅनची वाट पाहत आहे ज्याद्वारे मी ही रक्कम कमवू शकेन आणि जसा तो प्लॅन मला मिळेल तसा मी लगेच कृती सुरू करीन. दुसरी स्टेप, हा संपूर्ण प्रोग्राम सकाळी आणि रात्री पुन्हा पुन्हा करा, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या कल्पनेत ती संपत्ती स्पष्टपणे दिसू लागणार नाही. तिसरी स्टेप, तुमच्या ध्येय विधानाची एक प्रत तुमच्या बेडजवळ ठेवा आणि झोपण्या अगोदर तसेच उठल्यानंतर लगेच ती वाचा, जोपर्यंत ती तुम्हाला पूर्णपणे पाठ होत नाही. महत्त्वाची आठवण, या सूचनांचे पालन करताना हे लक्षात ठेवा की तुम्ही ऑटोसजेशनच्या प्रिन्सिपलचा वापर करत आहात. याचा उद्देश तुमच्या subconscious mind ला स्पष्ट आदेश देणे हा आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा की subconscious mind फक्त त्या सूचनांवरच काम करतो ज्या भावना जोडून दिलेल्या जातात. सर्व भावनांमध्ये विश्वास ही सर्वात शक्तिशाली आणि सर्जनशील भावना आहे. म्हणून विश्वास या अध्यायातील सूचनांचे पालन करा. शंका आणि विश्वास. सुरुवातीला या सूचना तुम्हाला अव्यवहार्य किंवा अशक्य वाटू शकतात. त्याने निराश होऊ नका. जरी त्या सुरुवातीला विचित्र वाटल्या तरीही त्यांचे पालन करत राहा. शब्द आणि कृती दोन्ही स्तरावर या सूचनांचे पालन केल्यास तो दिवस लवकरच येईल जेव्हा तुमच्या समोर शक्तीची एक नवी दुनिया उघडेल. नवीन विचारांबद्दल शंका ठेवणे मानवी स्वभाव आहे, पण जर तुम्ही या सूचनांचे सातत्याने पालन केले तर ही शंका विश्वासात बदलेल आणि पुढे तो विश्वास दृढ विश्वासात परिवर्तित होईल. नशीब आणि conscious mind. अनेक तत्वज्ञांनी सांगितले आहे की माणूस पृथ्वीवर स्वतःचे नशीब स्वतःच घडवतो, पण बहुतेकांनी हे सांगितलेच नाही की तो असे कसे काय करतो. या अध्यायामध्ये स्पष्ट केले आहे की माणूस विशेषतः आर्थिक नशीब कसे घडवू शकतो. माणूस स्वतःचा आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा निर्माता होऊ शकतो, कारण त्याच्याकडे आपल्या subconscious mind ला प्रभावित करण्याची क्षमता आहे. ऑटोसजेशनचे महत्त्व. इच्छेला पैशात रूपांतरित करण्याच्या तंत्रज्ञानामध्ये ऑटोसजेशनचा वापर समाविष्ट आहे. त्याद्वारे माणूस आपल्या subconscious mind पर्यंत पोहोचू शकतो आणि त्याला प्रभावित करू शकतो. इतर सर्व प्रिन्सिपल्स ही फक्त साधने आहेत ज्यांच्या माध्यमातून ऑटोसजेशनचा वापर केला जातो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला समजेल की Autosuggestion तुमच्या भौतिक यशात किती महत्त्वाची भूमिका बजावते आणि या पुस्तकात सांगितलेल्या पद्धती वापरून तुम्ही तुमच्या प्रयत्नातून किती अधिक पैसा कमावू शकता.
अंतिम सूचना: पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर पुन्हा या अध्यायाकडे या आणि भावना व कृती यांच्या माध्यमातून या सूचनांचे पालन करा. हा संपूर्ण अध्याय दररोज रात्री एकदा मोठ्याने वाचा, जोपर्यंत तुम्हाला पूर्ण विश्वास बसत नाही की ऑटोसजेशनचे प्रिन्सिपल खरोखरच प्रभावी आहे आणि तो तुमच्यासाठी सांगितलेले सर्व काही साध्य करून देऊ शकतो. वाचताना ज्या ओळीचा तुमच्यावर परिणाम होतो त्या अंडरलाईन करा. मित्रमैत्रिणींनो, या चॅप्टरमध्ये आपण conscious mind आणि subconscious mind यांच्याबद्दल तसेच money consciousness याबद्दल जाणून घेतले. त्यानंतर ऑटोसजेशनद्वारे आपल्या मनाला कशा प्रकारे तयार करून पैसा कमवण्याच्या इच्छेला वास्तवामध्ये बदलू शकतो हे आपण पाहिले. तर या ठिकाणी व्हिडिओ चॅप्टर संपलेला आहे. पाहत रहा SK book summary think and grow rich. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. स्वतःची काळजी घ्या, नवनवीन पुस्तके वाचा, खूप मेहनत करा आणि आनंदी रहा.